श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत नागेश्वर महादेवाचे मंदिर. तर चला बघूया महादेवाचं मंदिर. हे मंदिर डोंगरावरती आहे, त्यामुळे आता आता आजूबाजूचं वातावरण तिथलं खूप छान आहे. सगळ्यात पहिले आम्ही गोमुखाचं दर्शन घेतलं. बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त गोमुखातनं पाणी येते. तिथे छान मस्त माझ्या मुलांनी आणि मिस्टरांनी मस्त पाण्यामध्ये खेळण्याचा आनंद घेतला आहे.
बस.
जाण्यासाठी दोन रस्ते होते. एक हा होता पायऱ्यांचा. पायऱ्या मंदिर उंचावर असल्यामुळे पायऱ्यांनी आम्हाला जाणं शक्य नव्हतं, कारण की आमच्याकडे लहान लहान मुलं असल्यामुळे आम्ही पायऱ्यांनी काही गेलो नाही. बॅक साईडने एक रस्ता होता, तर ते डायरेक्ट गाडी जाते, तर आम्ही त्या रस्त्याने गेलो होतो. तर त्या रस्त्याने गेल्यानंतर आम्ही वरती पोहोचलो. तर तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त डमरू वगैरे आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, मस्त झाडं वगैरे आहे. उन्हाळ्यामध्ये तो खूप छान वाटते तिथे. तर चला आपण आता घेऊया दर्शनातलं. इथे पण बघा, माझ्या मुलाला ओम दिसलं तर तो ओम दाखवत होता आणि ओ ओम करत होता.
काय ते काय?
आतमध्ये गर्दी असल्यामुळे आम्ही थोडंसं बाहेरच थांबलो होतो.
ओम ओम आहे ते.
गर्दी जेव्हा कमी झाली तेव्हा आम्ही आतमध्ये गेलो.
ओम.
आत गेल्यानंतर मस्त महादेवाचं आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तुम्ही पाहू शकता महादेवावरती तिथे त्यांनी सगळ्यांनी पानं फुलं वाहून महादेवाला पूर्ण झाकून टाकलं होतं. तर माझ्या मिस्टरांनी छान मस्त तिथलं सगळं स्वच्छ वगैरे करून दोघांनी तिथे मस्त अभिषेक केला. अभिषेक वगैरे झाल्यानंतर मग मस्त तिथे दोघांनी मस्त मंत्रपूजा वगैरे केली. पूजा झाल्यानंतर मग बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर माझा मुलगा खेळत होता. वरून तुम्ही पायऱ्या पाहू शकता, किती साऱ्या पायऱ्या होत्या आणि किती उंचावर आहे डोंगर मंदिर. त्यामुळे आम्ही पायऱ्यांनी काही आलो नाही. मंदिरही तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. प्रशस्त जागा वगैरे आहे, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वगैरे पण छान जागा आहे. येताना आम्ही मस्त, सॉरी जाताना आम्ही मस्त चिंचा वगैरे तोडल्या झाडांच्या. सगळ्यांनी प्रयत्न केला दगडाने तोडायचा, पण काही तुटले नाही. तर आणि केळीच्या शेतातही गेलो होतो. तिथे मस्त माझा मुलगा पहा खेळत होता. छान अशी केळीचे झाडं वगैरे होते. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.